नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रस्त्याच्या मागणीसाठी सरण रचून आमरण उपोषण सुरू. वागदरवाडी येथील माजी सरपंच विलास केंद्रे व रामदास केंद्रे यांनी उपोषणाच्या ठिकाणी स्वतःची चिता रचली असून सरणावर बसून आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाला दिला आहे. आश्वासन देऊनही अधिकाऱ्यांनी या प्रकरणी पाठ फिरवल्याने माजी सरपंच विलास केंद्रे व ग्रामपंचायत सदस्य रामदास केंद्रे यांच्यावर स्वतःची चिता स्वतः रचून आत्मदहनाचा इशारा देत आमरण उपोषण करण्याची वेळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर आणली असल्यामुळे वागदरवाडी येथे रस्त्याच्या मागणीसाठी हे आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आमरण उपोषण सध्या सुरू असून सात दिवसाच्या आत प्रशासनाने याची दखल न घेतल्यास सातव्या दिवशी याच चितेवर बसून आत्मदहन करण्याचा इशारा माजी सरपंच विलास केंद्रे व रामदास केंद्रे यांनी या निम आंदोलनातून दिला आहे. याविषयी लोहा येथील आमचे प्रतिनिधी विनोद मस्के यांनी कळवलेली माहिती अशी की लोहा तालुक्यातील माळाकोळी, वागदरवाडी, चोंडी, दगडसांगवी या प्रमुख जिल्हा मार्ग एकशे छत्तीसच्या रोडचे डांबरीकरण करण्यात यावे या मागणीसाठी दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण करण्यात आले. त्यावेळी संबंधित विभागाने तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी लेखी पत्र देऊन पंधरा दिवसाच्या आत रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले होते. मात्र प्रत्यक्षात काहीच न करता उपोषणकर्त्याची फसवणूक केलेली आहे. पुन्हा त्याच मागणीसाठी या उपोषणकर्त्यांनी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपासून माजी सरपंच विलास शहाजीराव केंद्रे व ग्रामपंचायत सदस्य रामदास चुडामन केंद्रे यांनी स्वतःची चिता स्वतः रचून वागदरवाडी येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सात दिवसाच्या आत प्रशासनाने या रोडचे काम हाती घ्यावे, अन्यथा या रचलेल्या चितेवर बसून आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी प्रशासनात दिली आहे. वास्तविक पाहता वागदरवाडीच्या या रोडची खोदकाम करण्यात आलेले आहे, परंतु प्रत्यक्षात डांबरीकरण का करण्यात आलेले नाही? जर डांबरीकरण करायचेच नव्हते तर संबंधित अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्याला लेखी आश्वासन का दिले आणि लेखी आश्वासन देऊन प्रशासन डांबरीकरण करण्यापासून दूर का पळत आहे? हा सर्व गोडबंगालात काय मामला आहे हे एकदा या प्रकरणाचा शेवट लागल्याशिवाय नक्की काय ते कळणार नाही. परंतु या प्रकरणाचे डांबरीकरण सुरू झाल्याशिवाय व प्रकरणाचा तडीस नेऊन त्याचा शेवट करण्याचा मनोदय माजी सरपंच विलास शहाजीराव केंद्रे व रामदास चुडामन केंद्रे यांनी केला असून त्यांनी वागदरवाडी रोडवर हे आपले आगळ्या वेगळ्या पद्धतीचे उपोषण सुरू केले असून उपोषण करत असल्यासंबंधी त्यांनी निवेदनाच्या प्रती राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माननीय आमदार श्यामसुंदर शिंदे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक विभाग नांदेड व सर्व संबंधित अधिकाऱ्याला दिल्या असून त्यांनी स्वतःची चिता उपोषणस्थळी रचली असून सात दिवसाच्या आत प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा आपण याच चितेवर बसून आत्मदहन करू असा इशारा मनोदय त्यांनी व्यक्त करून त्यांचे हे आगळ्या वेगळ्या पद्धतीचे उपोषण या ठिकाणी सुरू असल्यामुळे प्रशासनाच्या नाकर्त्याबद्दल जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. याकडे त्वरित लक्ष देऊन हा रस्ता त्वरित सुरू करण्याची आवश्यकता प्रशासनाने या निमित्ताने निर्माण झाली आहे. हे एकीकडे दिसत असताना ग ग्रामस्थावर रोडसाठी उपोषण करण्याची वेळ यावी हे या भागातील जनतेचे दुर्दैवच म्हणावे लागेल.